नमस्कार मैत्रिणींनो, या मकर संक्रांतीला आपण बनवणार आहोत अगदी कमी साहित्य वापरून झटपट तयार होणारी आणि एकदम कुरकुरीत तिळाची पापडी. ही रेसिपी बिगिनर्ससाठी सुद्धा एकदम परफेक्ट आहे. तर चला मग लगेच सुरुवात करूया रेसिपीला. यासाठी मी सगळ्यात अगोदर 1 वाटी तीळ घेऊन ते एका पॅनमध्ये गरम करण्यासाठी ठेवलेले आहेत. तीळ मंद गॅसवर भाजून घेऊन नंतर थंड होण्यासाठी ठेवा. त्यानंतर आता त्याच वाटीने मी या ठिकाणी पाऊण वाटी साखर घेऊन एका पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकून ही साखर मेल्ट होण्यासाठी ठेवलेली आहे. साखर वितळवताना गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला पोळपाट लाटण्याला थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. यामुळे आपली पापडी अलगद निघून येईल, चिकटणार नाही. आता या ठिकाणी आपली साखर हळूहळू वितळायला लागलेली आहे. साखर पूर्णपणे वितळल्यानंतर भाजलेले तीळ आता यामध्ये आपल्याला पूर्णपणे टाकायचे आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण गरम गरम असतानाच पटकन पोळपाटावर थोडंसं टाकून घ्यायचं आहे आणि लाटण्याने छान पातळ, शक्य होईल तितकं जास्त पातळ लाटून घ्यायचं आहे. जेवढी पापडी पातळ लाटाल तेवढीच ती जास्त कुरकुरीत होते. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ही पापडी बिलकुल कडक नाही, एकदम इझिली ब्रेक सुद्धा होते आणि चवीला तर एकदम अप्रतिम.
Mom, can I taste this?
Yes. How is it?
It's so yummy.
Oh, thank you. बघा, ही रेसिपी लहानांपासून मोठ्यापर्यंत अगदी सगळ्यांना नक्की आवडेल. अगदी कमी साहित्यात होणारी ही कुरकुरीत तीळ पापडी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशा सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना हॅपी संक्रांत.